मेजर प्रकाश पाटील लागत आखाड्यावर या. आओ या मेजर साहेब, या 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 या, चला लवकर. चांगल्या कुस्तीसाठी दोन चांगले पंचा आणि कुस्ती लागते. सतपाल सोनटक्के, छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल कलंडा आणि भैरू माने गंगावेश तालीम कोल्हापूर विश्वास दादा हडुगले यांचा पट्टा आहे. डाव्या पायात टिक्या घातलेला भैरू माने या महाराष्ट्राच्या कुस्तीच्या खाणीतील अस्सल हिरे. अमित गाळले साहेब, आपण आखाड्यावर या.
हॅलो, एक नंबरची कुस्ती तुकाराम गारळे यांचा लक्ष्मण गारळे यांचा चिरंजीव, तुकाराम गारळे यांचा पुतण्या. हा, या दोन कुस्त्या झाल्यानंतर एक नंबरची कुस्ती होणार आहे. या कुस्तीसाठी या स्पॉन्सर म्हणून तुकाराम गारळे यांचा पुतण्या आणि लक्ष्मण गारळे यांचा मुलगा अमित गारळे.
दांडा ठोकला खणखणीत आणि कुस्तीला सुरुवात झाली. पैलवान सतपाल सोनटक्के माळशिरस तालुक्यातला मेडदचा पैलवान, कंदरला सराव करतो. करमाळा तालुक्यात उमेश इंगळे यांचा पट्टा आहे आणि एका पायाला निकॅप लावलेला पैलवान भैरव माने हा करमाळ्याचा पैलवान आहे, गंगावेश तालमीला सराव करतो. अशी कुस्ती लागलेली आणि 5 मिनिटात कुस्तीचा निकाल लागू शकतो. अशी कुस्ती चकार गार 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 फिरायला लागला. 2010 ला या सतपाल सोनटक्केला या मैदानाला मी घेऊन आलो होतो. 500 रुपयाला कुस्ती लागली होती. ज्या वर्षी पैलवान रवींद्र गायकवाड आणि पैलवान संग्राम पोळ यांची फायनलला कुस्ती होती. गेल्या वर्षी महाराष्ट्र चॅम्पियन झाला सतपाल सोनटक्के. भैरव माने त्या तोला मोलाचा आहे. अशी कुस्ती लागलेली. हीच कुस्ती महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं गाजते. याला म्हणायचं कुस्ती. अशी असती कुस्ती. आतापर्यंत किती गळ्यात गळा घालून लढले, दिलाने धाडसाने लढावं लागतं. कुस्ती खेळ आहे, हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजयाने होरावून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. कैलासाचे भगवान वस्ताद फंडातर्फे 55,000 रुपये इनाम आहे या कुस्तीसाठी. चला पुढच्या कुस्तीचे पैलवान सुनील फरतडे, कर्नाटक केसरी संदीप मोठे, चला आत या. नंबर 1 चे पैलवान तयारीला लागा. सतपाल आणि भैरव निकाल.